लोकसभा निवडणुकीत चार राज्यांमध्ये मताच्या ध्रुवीकरणामुळे भाजपला फटका बसला आणि त्यांचं संख्याबळ कमी झालं. पण संपूर्ण देशात भाजपनं मतांची टक्केवारी वाढवत चांगली कामगिरी केली. म्हणूनच काही राज्यांमध्ये पैकीच्या पैकी तर काही राज्यांमध्ये अनपेक्षितपणे भर पडलेली दिसून आली. पण मतांच्या ध्रुवीकरणासाठी विरोधकांच्या इंडी आघाडीने फेक नरेटिव्हचा वापर केला अशी टीका भाजपच्या अनेक नेत्यांनी वेळोवेळी केली आहे. पण आता या फेक नरेटिव्हला समाज माध्यम, मुद्रित माध्यम आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमांच्या साहाय्यानं खोडून काढत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी पुन्हा एकदा इंडी आघाडीवर देवेंद्र अस्त्राचा प्रहार केला आहे. त्यामुळे इंडी आघाडीने गेल्या काही दिवसांपासून पसरवलेले फेक नरेटिव्ह आणि त्याला फडणवीसांनी देवेंद्र अस्त्राच्या माध्यमातून दिलेलं प्रतिउत्तर याबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुप्रीम मस्कर आणि कॅमेऱ्यावर आहेत आर्य पाटील. इंडी आघाडीकडून लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान सोरोस पुरस्कृत फेक नरेटिव्ह चालवले गेले. पहिला फेक नरेटिव्ह म्हणजे भाजपला चारशे जागा मिळाल्या तर भाजप देशाचं संविधान बदलणार, तर दुसरीकडे काँग्रेसी माध्यमांनीही भाजपला चारशे जागा का हव्या आहेत हा प्रश्न उपस्थित करत हा खोटा प्रचार पक्का केला, ज्यामुळे या अपप्रचाराचा फटका बसल्यानं शहात्तर जागांवर भाजपला पराभव पत्करावा लागला. पण आता महाराष्ट्रात देवेंद्र अस्त्राच्या माध्यमातून गेल्या काही दिवसात संविधान बदलण्याच्या फेक नरेटिव्हवर प्रहार करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीच्या निकालाच्या दहा दिवसानंतर भाजपकडून ब्रेक the narrative अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं. मुळात भाजपकडून लोकसभा निवडणुकीत विकासाचे मुद्दे मांडले गेले, त्यासोबतच अब की बार चारसो पार फिर एक बार मोदी सरकार हा नाराही देण्यात आला. मात्र धर्मपाल मेश्राम यांनी सांगितल्याप्रमाणे विरोधकांकडून याबाबत अपप्रचार करीत संविधान बदलण्यासाठी चारशे पारचा नारा देण्यात येत असल्याचा मुद्दा पुढे करून जनतेची दिशाभूल करण्यात आली. विरोधकांच्या या नरेटिव्ह सेटिंग विरोधात या अहवालाच्या माध्यमातून राज्यात नरेटिव्ह तोडण्याची मोहीम राबवण्यात येते आहे. भाजपनं राज्यातील पंधरा लोकसभा मतदारसंघातील नव्वद पेक्षा अधिक विधानसभा क्षेत्रात प्रवास करून तिथं तेरा पेक्षा अधिक पत्रकार परिषदा घेतल्या आणि काँग्रेसच्या संविधानाबाबतच्या नरेटिव्ह सेटिंगचा बुरखा फाडला. याशिवाय चाळीस हजार समाज जागृती पत्रकं वाटून संविधानाबाबत सुरू असलेल्या अपप्रचारातील वास्तव पुढे ठेवलं. आंबेडकरी चळवळीतील विविध ठिकाणच्या व्यक्तींशी भेट घेऊन त्यांच्याशी देखील संवाद साधण्यात आला. या संपूर्ण काळातील कार्य आणि यात सहभागी व्यक्तींना दिलेल्या जबाबदाऱ्या या सर्वांचा अहवाल ब्रेक the narrative च्या रूपात जनतेपुढे सादर करण्यात आलेला आहे. आणि मग त्याही पुढे जाऊन त्यानंतर फेक नरेटिव्हचं दुसरं उदाहरण म्हणजे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी अटल सेतूला तडे गेल्याची पसरवलेली अफवा. या गोष्टीला अफवा म्हणण्याचं कारण म्हणजे अनेक वृत्तसंस्थांनी आणि खुद्द मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरणानं यासंबंधी माहिती देऊन सांगितलं की अटल सेतूला कोणतेही तडे गेलेले नसून अटल सेतूला जोडणाऱ्या पोहोच मार्गावर किरकोळ भेगा आढळून आल्या आहेत. याबाबत माहिती देताना एम एम आर डी एनं सांगितलं की अटल सेतू पुलाच्या मुख्य भागावर कोणतेही तडे गेलेले नसून विविध माध्यमातून त्याबाबत अफवा पसरवल्या जात असल्याचं निदर्शनात आलं आहे. कृपया अफवांवर विश्वास ठेवू नका. अटल सेतूला जोडणाऱ्या पोहोच मार्गावर किरकोळ भेगा आढळून आल्या आहेत. सदर पोहोच मार्ग मुख्य पुलाचा भाग नसून तो पुलाला जोडणारा सेवा रस्ता आहे. तसंच त्यामुळे पुलाच्या संरचनेला कोणताही धोका नसल्याचंही एम एम आर डी एनं सांगितलं होतं. ज्यानंतर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही काँग्रेसच्या या फेक नरेटिव्हचा समाचार घेतला होता. त्यानंतर या घटनेच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच बावीस जून दोन हजार चोवीस मध्ये राज्याच्या जलसंपदा विभागानं शेतीच्या पाणीपट्टीत दहा पटीनं वाढ केल्याची माहिती काँग्रेसनं माध्यमांमध्ये पसरवली. या दरवाढीमुळे शेतकऱ्यांना पाचशे रुपयांच्या जागी पाच हजार रुपये मोजावे लागणार असल्याचा दावा त्यात करण्यात आला होता. मुळात दोन हजार अठरा एकोणीस साली बारमाही पिकांसाठी पाणीपट्टीचा दर हा स्थानिक करांसह वार्षिक एकरी पाचशे अडतीस रुपये इतका होता. आता नवीन दरवाढीनुसार हा दर बागायती शेतकऱ्यांसाठी वार्षिक एकरी पाच हजार चारशे त्रेचाळीस रुपये इतका होणार आहे. सरकारच्या या दरवाढीमुळे बागायतदार शेतकऱ्यांच्या तोंडचं पाणी पळालं आहे. या विरोधात पावसाळी अधिवेशनात आवाज उठवू, पाणीपट्टीतील वाढ कमी करायला आम्ही भाग पाडू, अशी प्रतिक्रिया प्रदेशाध्यक्ष nana patole यांनी कोणतीही शहानिशा न करता देऊन टाकली. मात्र devendra fadnavis यांनी पुराव्यासहित त्यांचा दिशाभूल करण्याचा प्रयत्न हाणून पाडला. याविषयी माहिती देताना ते म्हणाले, वीस मार्च दोन हजार बावीस रोजी महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणानं एक आदेश जारी केला आणि त्यानुसार ही दरवाढ झाली. ही संपूर्ण दरवाढ महाविकास आघाडीच्या काळातच झाली आणि आता तेच आमच्यावर आरोप करीत आहेत. दोन हजार अठरा मध्ये प्रवाही आणि खाजगी उपसा सिंचनाचे दर वेगवेगळे होते. मात्र दोन हजार बावीस मध्ये खाजगी उपसासाठी स्वतंत्र दर न देता प्रवाहीचेच दर लागू करण्यात आले. त्यामुळे पाचशेची वाढ पाच हजार रुपये झाली असं फडणवीस यांनी सांगत इंडी आघाडीवर देवेंद्र अस्त्राचा प्रहार केला. तसंच पाणीपट्टीत दहा पट वाढ करण्याचं पाप महाविकास आघाडी सरकारचं आहे. शेतकऱ्यांवर कोणताही भुर्दंड पडू नये म्हणून त्यावर स्थगिती देण्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. येत्या आठवड्यातच त्या संदर्भातील कार्यवाही पूर्ण होईल असं आश्वासनही फडणवीसांनी दिलं. या व्यतिरिक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी संविधान बदलणार, आदिवासी समाजाचे हक्क काढून घेणार असा अपप्रचार भाजपनं वेळोवेळी खोडून काढला. त्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी आत्मसमर्पित माओवादी यांचा मेळावा आणि माओवाद्यांच्या कुटुंबातील सदस्यांशी संवाद साधून जल, जंगल, जमीन हे आदिवासी समाजासाठी महत्वाचे आहेत, त्यामुळे त्या संदर्भात कोणतेही हक्क काढून घेतले जाणार नाहीत. प्राचीन आदिवासी संस्कृती अबाधित राहण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचंही फडणवीसांनी सांगितलं. एकंदरीत काय तर फडणवीसांनी इंडी आघाडीच्या फेक नरेटिव्हवर देवेंद्र अस्त्राचा प्रहार करत ग्राउंडवर उतरत वास्तविक परिस्थिती मांडण्याचा प्रयत्न केलाय. तरी तुम्हाला देवेंद्र फडणवीसांनी इंडिया आघाडीच्या फेक नरेटिव्ह विरोधात हाती घेतलेल्या देवेंद्र अस्त्राबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी MahaMTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि Facebook पेजला लाईक करा. धन्यवाद.